नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदीमय जावो. आज भोगी आहे, तर तुम्हा सर्वांना भोगीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तुमच्या तिकडे भोगी कशी केली जाते ते मला नक्की कमेंट करून सांगा व माझे जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या ब्लॉगमध्ये मी आमच्या ट्विन्स बाळांची फेस रिव्ह्यू करणार आहे, तर तोही व्हिडिओ यामध्ये मी अटॅच केलेला आहे, नक्की पहा. 4 महिन्याचे झालेले आहेत, तर मी काय 4 महिन्याची थीम केलेली आहे तेही या व्हिडिओमध्ये मी अटॅच केलेलं आहे. तर कसे वाटतात बाळं, कशी दिसतात ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. संक्रांतीला अशा प्रकारची याला सुगडी बोलतात, तर ते धुवून स्वच्छ धुवून अशा प्रकारे हळदी कुंकू लावून पूजली जातात. यंदाची संक्रांत काळ्या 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 कलरवरती आहे, तर यंदा वेगळ्या कलरची सुगडी दिलेली आहेत. अशा प्रकारे त्यामध्ये हे सर्व भाज्या भरून घ्यायच्या, यालाच वौसा असे म्हणतात. चला तर आता भोगीची भाजी करूया. इथे भाज्या सर्व शिजवून घेतलेल्या आहेत व वाटणामध्ये मी इथे कारळं, लाल मिरची, धने, हळकुंड व थोडासा दालचिनीचा तुकडा, त्यानंतर खोबरं, लसूण हे सर्व भाजून घेतलेलं आहे व छानपैकी असं मी मिक्सरला सर्व बारीक करून घेणार आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये सर्वप्रथम मीठ टाकायचं, म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान येते. मीठ चांगले भाजले, त्यानंतर एक चमचा जिरे टाकावे व आपण वाटून घे व हळद थोडीशी टाकून कढीपत्ता टाकून घ्यावा व त्यानंतर कारळ्याची पूड केलेली आहे, तर ती कारळ्याची पूड टाकावी व वाटून तयार केलेला सर्व मसाला यामध्ये टाकून छानपैकी असे परतून घ्यावे. छान असा मसाला परतला किंवा आपण शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या यामध्ये टाकून मिक्स करून घ्याव्यात व छानपैकी असे त्याला शिजवून घ्यावेत. तयार झाली आपली चमचमीत अशी भोगीची भाजी. पहा व भोगीची भाजी व बाजरीची तीळ लावलेली भाकरी खूप छान अशी लागते. वरून छानपैकी अशी हिरवीगार अशी कोथिंबीर मिक्स करून खाण्यासाठी तयार झाली.
एक गडी होकार देतोय. अरे उठला की
हे काय
पाळण्याला.
नाही खाली पण.
खाल्ला का शिंगसोला ना?
खाल्ला की बाय, माझा जिरत आला उलटा.
जरत आला वय आमचा, तशी सुरुवात झाली आहे.
अरे टमाटे.
पाहुणे बाय आल्यात. थांबा, पाहुणे बाईचा व्हिडिओ घेऊन दमा.
चला चला बोर बोर चला. चल बोर.
पाहुणे बाय.
चल बोर चप. चलतंय.
माझी ही छानपैकी दोन गोंडस अशी Twins baby तुम्हाला कसे वाटले, कशी दिसतात तेही मला कमेंट करून सांगा. व खूप दिवसानंतरने त्यांचा फेस रिव्ह्यू केलेला आहे, कारण घरच्यांचंही थोडंसं ऐकायला लागतं.
वहिनी, रेवतीने तुम्हाला सांगितलं असेलच.
बघू अक्का इकडे ये उजेडात.
माझ्या बँकेचा प्रॉब्लेम झाला.
अयो काय ग?
पाणी सांडल्यानं झाडायचं या.
म्हणजे आता बँकेची चौकशी चालू असेपर्यंत मला सॅलरीही मिळणार नाही आणि दुसरीकडे कुठे नोकरीही करता येणार नाही.
कोणी काढली या? हा शिंगडी कुठली तुझी तर बार रंगून बसली वय ग.
तिने दुपारीच काढली होती.
आणि आणू वहिनी आमची.
आणि वहिनीचा आमच्या हातच बघा.
बया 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 बया
काढ की साक्षी, मग तुला काढायचं.
बघू बाया अंधार सोड ग. लोक मागे
नोकरी मिळेपर्यंत
उजेडात घे की जरा.
काळजी कशाला करताय?
बाय बाय बाय, चांगली काढली या.